जिंतूरचे मुस्लिम मतदार बोगस. निवडणूक विभागाच्या बहुतांश नोटिसा मुस्लिम समाजाला. मुस्लिम मतदारांची धास्ती कोणत्या नेत्याला, अशी चर्चा सुरू आहे. 80 वर्ष वयोगटातील मुस्लिम स्त्री पुरुषांना नोटिसा.
स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर तहसील कार्यालयाच्या निवडणूक विभागाच्या वतीनं 30 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयामध्ये उपस्थित राहून मतदार असल्याचा पुरावा द्यावा अशी नोटीस 2 दिवसांपूर्वी दिली होती. त्यामुळे आज तहसील कार्यालयात मतदारांची गर्दी होती. मुस्लिम समाजातील बहुतांश मतदारांना नोटिसा मिळाल्यामुळे मुस्लिम समाजातील 80 वर्षाच्या महिला मतदारांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. जिंतूरचे सर्व मतदार 40 ते 50 वर्षांपासून दिग्गज नेते यांनाच मतदान करताय. मग अचानक या आगामी विधानसभा निवडणुकीत हे बहुसंख्य मुस्लिम मतदार बोगस कसे, असा प्रश्न मुस्लिम समाजाच्या मतदारांकडून विचारला जातोय. जिंतूर तहसील कार्यालयातील निवडणूक विभाग कोणत्या नेत्याच्या सूचनेवर काम करत आहे, असा प्रश्न मुस्लिम समाजातून उपस्थित होतोय. 30 ते 40 वर्षांपासून जिंतूर मतदारसंघातील मुस्लिम समाजानं विजयासाठी मतदान केलं. मग ते मुस्लिम मतदार मूळ होते. मग यावेळेस असं काय आहे, अचानक मुस्लिम मतदार बोगस झाले? जिंतूर मतदारसंघात हे द्वेषाचे राजकारण कोण करत आहे? संविधानानं मुस्लिम समाजाला मतदानाचा अधिकार दिलाय. जिंतूर तहसील कार्यालयाच्या निवडणूक विभागानं आपलं मत कोणाला द्यायचं हा अधिकार हिरावून घेऊ नये आणि कोणत्याही नेत्याची गुलामगिरी करू नये, असं मुस्लिम समाजातील उच्चशिक्षित बुद्धिजीवी नागरिकांचं म्हणणं आहे.
काम हे कागदपत्र नुसते राहिले आणि पैसे टाकायले या जायला आम्ही मरायलो.
तेच आहे अजयांची दुकानच आहे सगळ्याची.
चहा नाही, पाणी नाही, हे मोठे मोठे झाले तर आमचे काम ऐकायले नाही.
स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.